Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. राज्य शासनाच्या मुक्त परवाना धोरणामुळे सोलापूर शहरात रिक्षांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढून व्यवसायात जीवघेणी स्पर्धा निर्माण झाली आहे. रिक्षा चालकांना उदरनिर्वाहापुरतेही उत्पन्न मिळणे अशक्य झाले आहे. या बाबतीत शासनाने निर्णय घेऊन नवीन परवाने तातडीने बंद करावेत. तसेच सोलापूर शहरातील ऑटोरिक्षा चांगल्या आणि सुस्थितीत असतानाही पंधरा वर्षानंतर मोडीत काढावे लागत आहे. पुण्यासारख्या शहरात ऑटोरिक्षांची वयोमर्यादा ही पंचवीस वर्षे करून त्याची अंमलबजावणी केली जाते. परंतु सोलापुरातील परिवहन कार्यालय रिक्षा चालकांच्या न्याय मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तसेच कार्यालयातील बहुतांश कामे संगणकीय प्रणालीद्वारे होत असतानाही वाहनधारकांची अडवणूक आणि आर्थिक तडजोडीसाठी कागदपत्रे सादर करण्याची सूचना करतात. विहित कालावधीत कामे पूर्ण करण्याऐवजी कामात जाणीवपूर्वक विलंब केला जातो. याकडे जिल्हाधिकारी यांचे लक्ष शिष्टमंडळाने वेधले असता जिल्हाधिकारी यांनी सदर बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मागण्या मान्य झाल्या नाही तर रस्त्यावर उतरू असा इशारा दिला.
सोलापूर शहरामध्ये प्रचंड रिक्षा झालेल्या आहेत. सध्या त्यांना ग्राहक मिळणं मुश्किल झालेलं आहे. अशात नवीन परवानगीचं शासनाने जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं अर्धपोटी राहण्याची पाळी आलेली आहे. तर या शहरातला सर्वे करा, टेक्निकलदृष्ट्या या ठिकाणी नवीन परवानगी देणं गरजेचं आहे का याचा विचार करा आणि त्या पद्धतीनं नवीन परवाना देण्याचं बंद करा. सगळ्यात दुसऱ्यात महत्त्वाचं, पुण्याच्या आर टी आयने निर्णय घेतलेला आहे की वीस आणि पंचवीस वर्ष. सोलापुरात अजून निर्णय झालेला नाही. भारत सरकारचं जी आर आलेलं आहे, दंडाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे, कामकाजाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे. आर टी ओ ऑफिस म्हणजे नुसतं दलालाचं सुळसुळाट झालेला आहे. आणि अशाच पद्धतीनं असे एक दिवस सगळ्या रिक्षावाल्याला घेऊन आर टी ओचं ऑफिस बंद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर आज आम्ही कलेक्टरला विनंती केली, त्याने यासंबंधी निर्णय देण्याचं मान्य केलं. त्यांच्या निर्णयापर्यंत थांबू, तर निर्णय प्रतिकूल लागला तर रस्त्यावरची लढाई आम्ही चालू.
या शिष्टमंडळात संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सलीम मुल्ला, उपाध्यक्ष आरिफ मणियार, अनिल मोरे, रफिक पिरजादे, कमलाकर वाघमारे, हमीद दौलताबाद, रशीद मैंदर्गी, मनसूर पठाण, मंजूर दर्जी, इर्शाद शेख, विनोद फुले, दत्ता कांबळे, मल्लीनाथ बिराजदार, सैपन शेख, पप्पू सुर्वे, आदिल अत्तार, मोहम्मद अली, फारुख हंजगीकर, आरिफ तारकश यांच्यासह इतर रिक्षाचालक उपस्थित होते.